दौऱ्यामध्ये एक बैठक घेतली तुम्ही आपल्या सातारा जिल्ह्यातलं तापळ असेल पाचगणी असेल नवीन महाबळेश्वर प्रकल्प असेल संदर्भात सगळे अधिकारी आणि एम एस आर डी सी आणि सगळ्या संस्थांची लोकं होती नेमकी ही बैठक ने आपण का घेतली आणि त्याच्यामध्ये काय काय झालं काही नाही खरं म्हणजे आज एकंदरीत महाबळेश्वर पाचगणी आणि हा संपूर्ण आपला कांदाटी खोरा आहे या संपूर्ण परिसरामध्ये या काही सोयीसुविधांच्या बाबतीमध्ये एक आढावा भेटल झाली महाबळेश्वर पाचगणीतली वाहतूक ट्रॅफिकच्या संदर्भात देखील चर्चा झाली त्यामध्ये काही उपाययोजना हो सुचवल्या आहेत त्याप्रमाणे महाबळेश्वरमध्ये येणारा पर्यटक याला वाहतूक कोंडीतून दिलासा कसा मिळेल बाबतीत देखील चर्चा झाली त्याचबरोबर पार्किंगचे काही प्लॉट जे आहेत ते डेव्हलप करण्यासंदर्भात चर्चा झाली पाचगणीमध्ये पण आणि महाबळेश्वर आपला एस टी डेपो जो हो आहे तिथे देखील ती एस टी डेपोच्या जागेजवळ एक तीनशे गाड्यांची पार्किंग तिथे होईल आणखी एक दोन तीन स्पॉट आहेत बाबतीमध्ये देखील पार्किंग सुविधा येणाऱ्या पर्यटकांना मिळाली पाहिजे त्या देखील चर्चा झाली कचऱ्याची देखील विल्हेवाट त्यामध्ये देखील कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल <laughs> यावर देखील चर्चा झाली त्याचबरोबर टोल कलेक्शन जे आहे ते मानसिका काहीतरी त्यांचं कलेक्शन करतात आणि त्यामध्ये मग वेळ लागतो त्यामुळे पर वाहन आणि फास्ट टॅग पद्धतीने ते जर झालं तर लोकांचा वेळ वाचणार नाही वेळ लागणार नाही आणि लोकांचा वेळ वाचेल याबाबतीत देखील चर्चा झाली दोन्ही तर ते तो वेळ लागतो आणि तिथे आतमध्ये माणसं मोजतात तर ते नका करता वाहन वाईज त्याचं व्हावं आणि देखील सुसूतता आणण्यासाठी फास्टॅग पद्धतीने जर ती यंत्रणा केली तर लोकांची गॅस दूर होईल आणि त्यामध्ये देखील वी व्ही जी एफचं काही युडीच्या मार्फत आपल्याला काय मार्ग काढता येतो त्या तोही आपण ते करतो आहे एम एस आर डीशी एस पी आहे इकडे नवीन महाबळेश्वरला आणि त्यांनी सर्वे जो सुरू केलेला आहे त्यांना सांगितलं आहे की तुमचं महाबळेश्वरला एक कार्यालय असलं पाहिजे आता मला वाटतं ते साताऱ्याला आहे तर ते महाबळेश्वरला कार्यालय आलं तिथल्या तिथे त्यांना दे काही परमिशन असतील काही का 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 असेल काही जे काही एन ओ सी असतील त्या त्यांना देता येईल आणि त्याचा जो ड्रोनच्या माध्यमातून सर्वे केला तर जे टुरिस्ट प्लेस आहेत ते आयडेंटिफाय होती कनेक्टिव्हिटी कुठे द्यायची आहे रस्त्याची संदर्भात देखील आपल्याला निर्णय घेत आहे तर त्याला देखील फास्ट हे करायला सांगितले काही ठिकाणी जर हे पर्यटन आपल्याला रोपवे आपण करतो आहे तर तापोळा ते पोतेश्वर आणि त्याला देखील चालना गती देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि पर्यटनाच्या दृष्टीने काही ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था जर झाली तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे येऊ शकतात हेलिपॅड राईड होऊ शकते एक ते देखील एम एस आर टी सीला मी आणि एम पी टी सीला सूचना केल्या त्याचबरोबर त्याचबरोबर हाऊसबोट जे आहेत या पी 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 मॉडेलवर जर आपण पाण्याचं प्रदूषण न करता ही सगळी काळजी घेऊन आपल्याला ते जर केलं तर मोठ्या प्रमाणावर इथं टुरिस्ट येऊ शकतील त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचे टेंट राहण्यासाठी जर तयार केले आपण तर ते एम टी डी सी एम एस आर डी सी काही त्याच्यातला पार्ट उचलायचा काही स्थानिक लोक तयार करतील त्यामधून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्या संदर्भात देखील सूचना दिल्या जो मोठ्या प्रमाणावर रोजगार या इथल्या आपल्या स्थानिक लोकांना उपलब्ध होईल एम आरईजमधून जे फलोत्पादन आणि जे बांबू लागवडीचं जो एक आपण त्यांना अनुदान देतो त्याला एक्सपिडाईट करायला सांगितलं आहे कारण सात लाख रुपये हेक्टर अनुदान तीन चार वर्षामध्ये त्याला मिळते झाडं जाड़, प्रत्येक झाडाला पैसे मिळत आहेत ते देखील एकत्र एक क्लस्टर करून शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी देखील आपल्याला लोकांना इथल्या भागातल्या लोकांना रोजगार देता येईल त्याचबरोबर काही एम एस आर डीशी जो एक प्लॅन आहे की काही गावं एकत्र करून गावांचं क्लस्टर करून तिथं पर्यटनाला चालना कशी देता येईल या दृष्टीने देखील काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत मुनावळे इथं वॉटर स्पोर्ट चालू झाले त्याचं टेंडर अंतिम आता आठवड्यात निघेल आणि ते जे पुढचं जे प्रकल्प आहे तो देखील मार्गी लागेल आणि टेंडरच्या संदर्भात देखील ते आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत स्थानिक ज्या लोकांच्या बोटी आहेत त्या बोटीदेखील मॉडिफाय करून त्यांचा रोजगार बुडता कामाने यासाठी देखील आपण सोलरचा वापर करून त्या ठिकाणी सोलरवर बोटी कशा करता येईल येतील ते एम एस आर डी सीला सा सांगितले त्यांना आपण काही प्रमाणामध्ये मदत या ठिकाणी केली पाहिजे आणि मग त्यासाठी इरिगेशन आणि एम एम बी जी परवानगी जी आहे संदर्भात देखील त्यावर चर्चा झाली औषधी वनस्पती लागवडीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने इथे जागेची मागणी केलेली आहे तर ती एक जागा वीस हेक्टरची जागा त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ आणि इथं एक संशोधन केंद्र आपल्याकडे औषधी या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे जवळपास चारशे पाचशे प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत आणि त्यामधून देखील स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो त्यासाठी देखील आपण चर्चा यामध्ये झाली महाबळेश्वर फेस्टिवल तो देखील करावा असं मागणी इकडच्या लोकांची आहे आणि तिथं देखील महाबळेश्वरचं पोटेन्शियल काय हे येणाऱ्या फेस्टिवलमध्ये येणाऱ्या लोकांना कळायला पाहिजे आणि इथला जो काही निसर्गरम्य परिसर आहे इथं खरं म्हणजे डोंगर आहेत जंगल आहे पाणी आहे म्हणजे जे कोयनीचं आपलं वॉटर जे आहे तर हे सर्व निसर्गाने संपन्न असा हा प्रदेश आहे त्याचं देखील लोकांपर्यंत त्याचं पोटेन्शियल केलं कळलं पाहिजे यावर देखील चर्चा वेना लेकमध्ये काही डेव्हलपमेंटच्या संदर्भात देखील त्याच्यात देखील चर्चा झाली त्याची हॉर्स रायडिंगच्याबद्दल देखील काही चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत बऱ्याचशा विषयावर काही आपल्या शाळा आहेत पाचगणीतल्या हेरिटेज शाळा आहेत त्यांना मी ताबडतोब चार कोटीचं अनुदान देखील त्यांना दिलं जी आर देखील काढला शाळांचं अपग्रेडेशन आणि पी एस सीचं अपग्रेडेशन याला देखील प्राधान्य आपण या ठिकाणी जसं अगोदरचे कलेक्टर त्यांनी देखील त्याला प्राधान्य दिलं आता नवीन कलेक्टर नवीन टीम आले सी ओ आहेत सगळी ही जी टीम आहे सर्व विभागांची ही टीम म्हणून एक टीमवर्क त्यांनी करावं आणि या भागातला माणूस जो आहे तो रो रोजगारासाठी शहराकडे जाऊ नये आता शहराकडे गेलेला माणूस गावाकडे यावा हा आपला एक संकल्पना आहे आणि म्हणून मग टेंटच्या संदर्भातून असेल बोटिंगच्या संदर्भातून असेल या ठिकाणी जे जे काही आपल्याला आप व्यवसाय आहेत याला अधिक टेंट आहेत याला अधिक डेव्हलप करून घरामध्ये देखील त्यांना आपण ट्रेनिंग पण त्यांना देतो ग लोकांना होम स्टे हां होमस्टेसाठी तर त्यातून देखील इथल्या लोकांना पैसे कसे मिळतील या शेवटी रोजगारावर सगळं डिपेंड आहे यासाठी सर्व अधिकाऱ्यांची बैठक आज घेतली सोळशी डॅम जो आहे संदर्भात देखील चर्चा झाली ते देखील प्रस्तावित केलेलं आहे तिकडे जलसंपदा विभाग आणि जलसंधारण विभाग या विभागांच्या मंत्र्यांची आणि प्रमुखांची देखील चर्चा करून ते देखील मार्गी लावलं तर मोठ्या प्रमाणावर इथं पाणी लोकांना मिळेल बा जे बुडीद बंधारे आहेत बुडीद बंधाऱ्यांना देखील सत्तावीस बुडीत बंधारे त्यांना काही बुडीद बंधाऱ्यांना पैसे मंजूर झालेत ज्याची मंजुरी झाली त्याला देखील आपण मंजूर करून जे उन्हाळ्यामध्ये पाणी सगळं जे इकडे खाली जातं त्यावेळेस इथल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे यासाठी देखील आपला प्रयत्न एकंदरात सगळा या भागात आता रस्ता जो पूल आहे पूल देखील जूनमध्ये कंप्लीट होईल त्यामुळे पूल कंप्लीट झाला की ते एक मोठं रिलीफ इकडच्या डेव्हलपमेंट झाली आपल्या अलीकडच्या भागामध्ये त्या पोळ्याच्या इकडे समोरचा जो पट्टा आहे हा संपूर्ण आपला एकशे पाच गावांचा त्याला डेव्हलपमेंटसाठी हा रस्ता जो आहे पूल हा फार वेग पडेल त्याचबरोबर आणखी देखील आपले दोन पुलांचं मंजुरी दिलेली आहे एक आपण कोकण पश्चिम महाराष्ट्र जोडतो आहे त्याला देखील मोठ्या प्रमाणावर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडल्यामुळे तो पूल त्याला देखील आपण मान्यता दिली आहे इथे आपल्या आपटी तापोळा तो एक आपण त्यालाही मान्यता दिली आहे त्यामुळे शेवटी हे कनेक्टिव्हिटी जी आहे ती महत्वाची आहे आणि कनेक्टिव्हिटी जिथं येईल तिथं तिथला विकास होईल असं एक साधारण एक धोरण आहे आणि त्यामुळे या भागात रस्ते आणि पुलांच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी टुरिस्टसाठी रोपवे यासाठी देखील आपण त्याला एम एस आर डी सीने मान्यता दिली आहे त्यामुळे एकंदरीत नजीकच्या काही काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सुरुवात होईल आणि पुढे त्याचा चांगला फायदा होईल तुम्ही तुम्हाला स्वतः अतिशय निसर्गाचं प्रेम आहे आम्ही वारंवार बघितलं तुम्ही शेतामध्ये जाता गोठ्यामध्ये जाता तर दुसऱ्या बाजूला एका बाजूला विकास करायचा आपण प्लॅनिंग करतोय तर विकास करताना निसर्गाची हानी होणार आहे म्हणजे शाश्वत विकास व्हावा याच्या दृष्टीकोनातलं म्हणजे कुठल्या गावकऱ्यांना काही त्रास व्हायला पाहिजे त्रास व्हायला पाहिजे अशा काही सूचना पण पाहिजे ती सूचना पहिली आहे बरोबर निसर्गाचं वरदान लाभलेला भाग आहे निसर्गाला कुठेही गालबोट लागता कामाने कुठेही डॅमेज होता कामाने पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे झाडं उलट आपण दरवर्षी झाडं लावतोय मोठ्या प्रमाणात बांबूचं लागवड आपण या ठिकाणी करतोय त्यामुळे जंगल जे आहे ते अधिक डेन्स कसं होईल यासाठी देखील आपण करतो आणि दुसरी गोष्ट याचं पाण्याचा साठा वाढवण्यासाठी नाम फाउंडेशननी यावर्षी देखील मी सूचना केली आहे जसं वरून पाणी खाली जाईल तसं वरच्या भागामधून तिकडे पाणी खाली जात जाण्याचं प्रमाण तसं सुरू होईल गाल गाळ हा तसं गाळ काढायचा देखील आपल्याला कारण मागच्या वर्षी देखील गाळ काढल्यामुळे याची स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे वाढली आहे आणखी वाढेल त्यामुळे भविष्यामध्ये पुढच्या की हे पाणी जे आपण जे सोडतो ते जे ठराविक त्याचं जे काय आपलं लवाळ आहे एग्रीमेंट आहे ते सोडल्यानंतर देखील पाणी या ठिकाणी गाळ काढल्यामुळे स्टोरेज कॅपॅसिटी वाढेल साहेब साहेब मुळ गावामध्ये गाव तुम्हाला सांगतो इथलं जे निसर्ग आहे त्याला कुठंही बाधा येणार सर मुनावळे गावाचा भाग तो आहे मुनावळे गावचा गावठांचा प्रश्न सुटलेला नाही की तो सात बी लोकांना नाही तर त्यांचं असं म्हणणं आहे की एकदा ते काहीतरी निर्णय मी गेलो तर देखील मागे विषय निघाला होता आणि त्याच्यावर देखील आपण मार्ग काढतो त्यांना देखील असं प्रतापगड संवर्धनाचं काम सुरू आहे मात्र काही दिवसांपूर्वी मंत्री शंभूराज देसाईंनी त्याची पाहणी केली त्याच्यानंतर काही गावकऱ्यांनी आरोप केले की त्या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचं सुरू आहे तहसीलदार महाबळेश्वरच्यासुद्धा जाऊन आल्या यानंतर मंत्री मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटलांनी काम थांबवण्याचे आदेश दिले आपण याकडं थोडंसं लक्ष घालून जर ते पाहिलं तर थोडंसं पूर्ण क्वालिटीवर लक्ष दिलं जाईल निकृष्ट दर्जाचं दर्जा काम बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही क्वालिटी आणि वेळ वेळेमध्ये काम झालं पाहिजे आणि क्वालिटी काम झालं पाहिजे शेवटी आपला इतिहास आहे थोडस प्रश्न घेतला हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी त्यांनी खोडा घातला म्हणाले योजना फक्त चुनावी जुमला आहे पण पाच हप्ते ते गेले सहा हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले कोर्टातही गेले कोर्टाने त्यांना हकललं मग त्यांना तुम्हाला मी सांगतो विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे लाडक्या बहिणींची योजना बिलकुल साहेब सुरू राहणार साहेब लक्ष्मण हाकेंना धमकीचा एक ना वारा वारा फोन आलेला आहे त्याच्यामध्ये जारांगींचं नाव उल्लेख केला गेला आहे आणि मराठ्यांच्या विषयी बोलण्याचा उल्लेख आहे तर याबाबत काय सांगाल की त्यांचा वारंवार असे धमकीचा फोन तुम्हाला सांगतो सरकार जे आहे कुणावरही अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कोणाला अशा प्रकारची धमकी आली असेल शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे साहेब शेवटचा संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या दोन दिवसात ते नेमके कोणाचे येत होते याबाबत अजून पत्रकार बोलते या बाबतीमध्ये डी चौकशी करते तपासाचा भाग आहे त्यामुळे या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही बीडचं पालकमंत्री पद घ्या म्हणून अशी मागणी लागली की म्हणजे एकनाथ शिंदे बीडचं पालकमंत्री